त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये बनावट ऑनलाईन पास मिळवून देणाऱ्या 4 जणांच्या त्र्यंबकेश्वर पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनाने एक मोफत दर्शन रांग तसेच एक देणगी दर्शन रांग असे 2 पर्याय उपलब्ध करून दिले. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती 200 रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन पास काढण्याचीही व्यवस्था आहे. मागील काही दिवसांत माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबत प्रसिद्ध झाले. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी या घटनेची गंभीर दखल घेत हा गैरप्रकार उघडकीस आणून त्याबाबत कडक कारवाई करण्याचे त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना केल्या. याबाबत गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण 5 इसमांना ताब्यात घेऊन बनावट नावपत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळून ते गरजवंत भाविकांना प्रति व्यक्ती 200 रुपये दराचा देणगी पास 700 ते 1000 रुपयांना विकत असल्याचं समोर आलंय. त्यांच्या झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल आयडीच्या हिस्ट्रीवरून या पाचही जणांविरुद्ध त्र्यंबकेश्वर पोलीस प्रशासनाने कारवाई केली आहे. या तपासात त्यांनी एकूण 1648 बनावट देणगी पास काढल्याचंही निष्पन्न झाले. यात एकूण अंदाजे 5000 भाविकांना बनावट पास चढ्या भावाने विकल्याचं समोर आलंय. यामध्ये दिलीप झोले, सुदाम बदादे, समाधान चोथे, शिवराज आहेर, मनोहर शेवरे या पाचही संशयितांना त्र्यंबकेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्या समवेत जाधव, मुळाने, ठाकरे, बोराडे, राठोड यांनीही कामगिरी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.